नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूमिपुत्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रॅक्टर खरेदी अनुदान योजनेविषयी माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील. चला तर वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व शेतकऱ्यांना लाखो रुपये खर्च करून ट्रॅक्टर खरेदी करणे शक्य नसते. शेतकऱ्यांची ही समस्या ध्यानात घेऊन शासनाने ट्रॅक्टर अनुदान योजना सुरू केली आहे. ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना 90% अनुदान दिले जातात. नेमके कोणाला आणि काय आहेत याच्या अटी व शर्ती याविषयी सविस्तर माहिती पाहूयात. अटी व शर्ती: अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटातील सदस्य हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असावेत. स्वयंसहाय्यता बचत गटामधील किमान 80% सदस्य हे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावेत. तसेच अध्यक्ष व सचिव अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील असावे. ट्रॅक्टर व त्याच्या उपसाधनांच्या खरेदीकरिता 3,50,000 रुपये इतके शासकीय अनुदान दिले जात आहे. ठरवून दिलेल्या आर्थिक उद्दिष्टांपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले तर बचत गटांची निवड ही लॉटरी पद्धतीने करण्यात येते. मिनी ट्रॅक्टर सबसिडी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तब्बल 90% इतक्या अनुदानावर ट्रॅक्टर उपलब्ध करून दिले जात आहेत. याच योजनेच्या माध्यमातून अनुसूचित जाती व नवबौद्ध बचत गटामधील प्रवर्गांना ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी अनुदान दिले जात आहे. अर्थातच या योजनेचा लाभ हा महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही. या योजनेचा लाभ हा फक्त अनुसूचित जाती तसेच नवबौद्ध प्रवर्गातील बचत गटातील शेतकऱ्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. 3.5 लाख रुपयांच्या मर्यादेमध्ये 9 ते 18 अश्वशक्ती मिनी ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी 90% अनुदान दिले जात आहे. राहिलेली 10% रक्कम ही बचत गटांना भरावी लागते. महत्त्वाचं म्हणजे याच्यातील 80% सदस्य हे अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील असले पाहिजेत. मिनी ट्रॅक्टर मिळण्याबाबतच्या ठरावाची प्रत सुद्धा यामध्ये जोडावी लागणार आहे. तसेच याच्या आधी या योजनेचा लाभ घेतलेला नाही असे शपथपत्र देखील जोडावे लागणार आहेत. या योजनेविषयी तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.